महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
थायलंड देशाची राजधानी बँकॉक येथे भदंत पय्याबोधी थेरो यांच्यासह चाळीस उपासकांनी गोल्डन बुद्धा टेम्पल येथील साडेपाच हजार किलो वजनाची शुद्ध सोन्याच्या बुद्ध मूर्तीचे दर्शन घेतले. बुद्धाच्या मैत्रीचा प्रभाव थायलंड देशात बुद्ध विहारात वाघ पाळल्या जातात आणि ते वाघ वंदनेच्या वेळेत वंदनेलाही बसतात. बुद्ध विचाराचा प्रभाव प्राणीमात्रावरही मोठ्या प्रमाणात दिसत आहे. भदंत पय्याबोधी थेरो यांनी उपासकांना त्रिशरण पंचशील दिली आणि ध्यान साधना केली. थायलंड बँकॉक येथील गोल्डन बुद्ध टेम्पल येथे भेट देऊन भदंत पय्याबोधी थेरो आणि चाळीस उपासक भारावून गेले.
या ठिकाणावर बँकॉकमध्ये या सुवर्णभूमीमध्ये आम्ही येऊन तथागत भगवान बुद्धाची साडेपाच हजार किलो वजनाची प्युअर सोन्याच्या बुद्ध मूर्तीचं दर्शन घेऊन आम्ही अतिशय प्रसन्न चित्ताने अ, त्या ठिकाणावर चॅन्टिंगसुद्धा केलेली आहे. आणि थायलंडमध्ये जगातील सर्व पर्यटक या ठिकाणावर येऊन या ठिकाणावर भेट देत असतात. सहाशे वर्षापूर्वी ही बुद्धाची मूर्ती या ठिकाणावर अ, आणण्यात आलेली आहे. सुंदर विहार या ठिकाणावर निर्माण केलेला आहे. सहाशे वर्षापूर्वी म्हणजे या ठिकाणावर काही भगवान बुद्धाच्या मूर्त्या इथे लेण्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करते, परंतु ही बुद्धाची मूर्ती उंच असल्यामुळे त्या लेणीमध्ये ठेवता आली नाही, म्हणून या ठिकाणावर हे मार्बलमध्ये अ, विहार बनवलेला आहे आणि त्यामध्ये भगवान बुद्धाची अखंड म्हणजे जवळपास सात फुटाची साडेपाच हजार किलो वजनाची बुद्धाची मूर्ती प्युअर गोल्डन या ठिकाणावर ठेवण्यात आलेली आहे. तर या ठिकाणावर आम्ही दर्शन घेऊन आ, पुढच्या प्रवासासाठी, पुढच्या विहारासाठी निघत आहोत. मंगल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.